हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या minivlogमध्ये. रोजची सकाळची कामं तर सुरूच असतात, पण आज थोडी धावपळ जास्त आहे, कारण आमच्या घरी आले आहेत पाहुणे, माझी लहान बहीण आणि तिचं गोंडस बाळ. आणि म्हणूनच सगळी कामं उरकायचं मशीन चालू झालं आहे. सर्वांसाठी मस्त चहा ठेवला. चहा झाल्यावर थोडीशी दारात रांगोळी काढली. मला रांगोळी काढायला आवडते, पण जॉबमुळे टाईम फार कमी असतो. पण जेव्हाही टाईम मिळतो तेव्हा मी रांगोळी काढत असते. पाहुणे आले की घर कसं अगदी सुंदर वाटतं ना. साधी सिंपल अशी रांगोळी काढून घेतली. आता वळूया माझ्या आवडीच्या ठिकाणाकडे, म्हणजे देवघराकडे. देवाची छान आंघोळ घालून एक तेलाचा व तुपाचा दिवा लावून घेतला. आज मला देवासाठी एकच फूल भेटले म्हणून ते गणपती बाप्पाला वाहून दिलं, नमस्कार केला. देवपूजा केल्यानंतर मन अगदी प्रसन्न होऊन जातं, हो ना. आता लागले घराच्या कामाला. रात्री धुतलेले भांडे रॅकला लावून घेतले. मला तर हे भांडे रॅकला लावायचा खूप कंटाळा येतो, पण एकदा का लावले की रॅक खूप छान वाटतो. मग चमचे वगैरे सर्व व्यवस्थित लावून घेतलं. दूध आणलं होतं ते गाळून तापवायला ठेवलं. किचन वट्टा आवरायला घेतला. सर्व नॅपकिन्स वगैरे घडी घालून व्यवस्थित जागेवर ठेवले. चहा पाण्याचे भांडे घासून घेतले. बेसिन छान स्वच्छ करून घेतला. बघा किती छान दिसतोय हा किचन वट्टा. असं वाटतं एकदा आवरलं की निदान दिवसभर तरी असा स्वच्छ पाहिजे. बाकीची राहिलेली कामं करून घेतली व घराला व्यवस्थित झाडू मारून घेतला. कामाची घाई होती कारण हे पिल्लू मस्त झोपलं होतं. म्हटलं चला स्वयंपाक पण करून घेऊ, पाहुणे आले म्हटल्यावर त्यांच्या आवडीचं करावं म्हणून वरण भात, फ्लावरची भाजी, शिरा, चपात्या असा स्वयंपाक करून घेतला. हे पिल्लू उठलं, बघा कसा गोंधळ घालतो आहे. पिल्लूची मस्ती चालू असताना माझं मीशोचं एक पार्सल आलं होतं, ते मी अनबॉक्सिंग करून घेतलं. मी मागवला होता मनी बॉक्स, मस्त क्वालिटीचा आहे. बघू आता किती दिवसात 10,000 जमतात ते. चला तर मग थांबूया इथेच. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.